पुणे शहरात कोंढवा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका युवतीने सोशल मीडियावर पाकिस्तान झिंदाबाद वगैरे स्वरूपाची पोस्ट केल्याने तिच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कोंढवा पोलिसांनी तिला अटक केली असून पुढील तपास चालू आहे.
आज भारत पाकिस्तानचं युद्ध चालू झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये भारतामध्ये राहणारी मुलगी, इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये सिंहगड इन्स्टिट्यूटमध्ये शिकणारी खादिया शेख नावाची मुलगी पाकिस्तान जिंदाबादचे असे स्टेटस सोशल मीडियावर पसरवत आहे. तिचे चुलते सुद्धा अशा संलग्न संघटनांशी त्यांच्या चुलत्यांचा सुद्धा संबंध आहे. तर तिचा इसिस किंवा PFI अशा संघटनेशी संबंध आहे का आणि तिच्यावर 152 अंतर्गत, कलम 152 अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. यासाठी आज इथे या ठिकाणी रास्ता रोकोचे आंदोलन करण्यात आलेले आहे.
हे आंदोलन किती वेळापासून चालू आहे?
हे आंदोलन जवळपास 1.5 तास, गेले 1.5 तास झालं चालू आहे. आज जोपर्यंत त्या मुलीवर 152 अंतर्गत देशद्रोहाचा गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत आम्ही आंदोलन रास्ता रोको सोडत नाही.
तुमची प्रतिक्रिया काय देणार सर?
अशा वृत्तीच्या, भारत देशाच्या विरोधात घोषणा देणाऱ्या अशा या विद्यार्थ्यांना, या नागरिकांना या भारत देशातून हाकलून दिलं पाहिजे. यांचं या भारत देशात राहण्याचं काहीही काम नाही. आज पहलगामच्या हल्ल्यानंतरनं या भारत देशात आणि पाकिस्तानमध्ये हा जो युद्धाचा सराव चालू झालेला आहे, त्याला अनुसरून जर कोणी पाकिस्तान जिंदाबादच्या जर घोषणा देत असेल, तर अशा लोकांना या भारतात आम्ही राहून देणार नाही.
की आप शुरू करें.
एक वडा दोन पाव. नीम का पत्ता कड़वा है. नीम का पत्ता कड़वा है.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.